भाजपला सत्तेत येऊन संविधान बदलायचे अशी टीका सातत्यानं सध्या सुरू आहे. विशेषतः Congress कडून हा आरोप केला जातोय. पण या आरोपात खरंच तथ्य आहे का, असा प्रश्न आता विचारावा लागेल. याचं कारण घटनेचं बेसिक स्ट्रक्चर बदलण्याचा संसदेला अधिकारच नाहीये. याचा अर्थ उद्या भाजपनं संविधान बदलायचं ठरवलं तरीही ते बदलता येऊ शकत नाही. पण मग असे आरोप सातत्यानं का होत आहेत? काय आहे यामागची स्ट्रॅटेजी? खुद्द पंतप्रधान NarendraModi, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis किंवा मग भाजपचे इतर नेते या सर्वांचं याबद्दल काय मत आहे? जेव्हा घटना बदलण्याची भाषा होते त्यावेळी भाजपची भूमिका नेमकी काय, याचबद्दल या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Anantkumar Hegde भाजपचे कर्नाटकातले खासदार. भाजपच्या चारशे पार या घोषणेचा अर्थ हाच आहे की बहुमत असेल तर कायदे करण्यात संसदेला अडचण येत नाही, घटनेत बदल करताना देखील अडचण येत नाहीत, अशा आशयाचं वक्तव्य हेगडे यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावरूनच Congress नं भाजपला घेरलं आणि संविधान बदलण्याच्या मुद्द्यावरून सातत्यानं भाजपला लक्ष्य केलं. पण उद्या भाजपनं चारशे पार आकडा गाठला तरी देखील संविधान बदलता येईल का, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. कारण संविधानाचा मूलभूत पाया बदलण्याचा अधिकार संसदेला नाही असं खुद्द सुप्रीम कोर्टानंच म्हटलेलं आहे.
सुप्रीम कोर्टाने अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर बदलण्याचा अधिकार संसदेला नाही, त्यामुळे हा Congress चा जुमला आहे.
उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी याची आठवण Congress ला करून दिलेली आहे. जवळपास सत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक वेळा घटनेत दुरुस्त्या करण्यात आल्या, त्यावरून भाजप नेत्यांनी Congress वर टीका केलेली आहे. आता Devendra Fadnavis यांनी याच संविधान बदलाच्या Congress च्या भूमिकेवरून कशी टोलेबाजी केली आहे बघा. संविधान बदलण्याचा Congress चा आरोप म्हणजे जुमलेबाजी आहे. ज्यावेळी कोणतंही जनहिताचं काम करता येत नाही, ज्यावेळी संपूर्ण विश्वासार्हता गमावलेली असते, त्यावेळी लोकांच्या मनात केवळ संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. असाच प्रयत्न Congress नं दोन हजार चौदाला केला, दोन हजार एकोणीसला केला, आता दोन हजार चोवीसला देखील ते हाच प्रयत्न करतायत. पण जनतेचा विश्वास NarendraModi यांच्यावरच आहे. आताही ज्या राज्यांच्या निवडणुका झाल्या त्यात मोदींच्या बाजूने निर्णय आलेला आहे. आताही लोक मोदींच्याच बाजूने निर्णय देतील असा विश्वास Devendra Fadnavis यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे फडणवीसांनी Congress च्या संविधान बदलाच्या आरोपांमधली हवाच काढून घेतली आहे.
पंतप्रधान NarendraModi यांनीही याबद्दल आपलं मत व्यक्त केलंय, एक वेळा नाही तर अनेक वेळा. फडणवीसांनीही विरोधकांना याची आठवण करून दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं म्हणून एक चहा विकणारा मुलगा पंतप्रधान झाला. ज्यावेळी नरेंद्र मोदींची निवड एनडीएचे प्रमुख म्हणून झाली त्यावेळी त्यांनी सर्वप्रथम संविधानाची पूजा केली, त्यानंतर त्यांनी पद स्वीकारलं. कोणत्याही ग्रंथापेक्षा मला संविधान महत्वाचं असल्याचं मोदी सांगतात. मागच्या दहा वर्षात पूर्ण बहुमत होतं, पण त्यांनी संविधान बदलण्याचा प्रयत्न केला नाही, उलट संविधानाचं रक्षणच केलं, अशी प्रतिक्रिया फडणवीस यांनी दिलेली आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत जरी भाजपला पूर्ण बहुमत मिळालं, मोदी पंतप्रधानपदी विराजमान झाले, तरीही ते असं कधीही होऊ देणार नाहीत असा विश्वास या निमित्तानं DevendraFadnavis यांनी व्यक्त केलेला आहे. भाजपवर संविधान बदलण्याचा आरोप करणाऱ्या Congress नं मागच्या सत्तर वर्षात किती वेळा घटनेत बदल केला असा सवाल देखील भाजपनं Congress ला केला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.